अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमत इथं ज्येष्ठ वरिष्ठ लिपिक सखाराम दादाराम कदम यांचा सेवापूर्ती सेवा गौरव सोहळा संपन्न झाला. अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमत येथील ज्येष्ठ वरिष्ठ लिपिक श्री सखाराम दादाराव कदम यांच्या नियत वयोमानानं सेवानिवृत्तीबद्दल सेवापूर्ती सेवा गौरव कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष पांडुरंगरावजी कदम माऊली, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव श्रीयुत विक्रम किशनराव शिंदे, इंदिरा गांधी कन्या विद्यालय जवळा बाजारचे अध्यक्ष श्रीयुत मुरलीधररावजी मुळे, अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमतचे अध्यक्ष प्राध्यापक बी डी कदम सर, संस्थेचे उपाध्यक्ष मुनीर पटेल, संस्थेचे सहसचिव गजानन मुळे, संदीप कदम आणि संस्थेचे सन्माननीय संचालक मंडळ, इंदिरा गांधी कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ बांगर, एस पी निवासी हायस्कूल बाराशिवच्या मुख्याध्यापिका श्रीमती कातोरे सुनीता, अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ पतंगे सरिता शिवाजीराव, पर्यवेक्षक श्रीयुत हनुमंतराव सावंत, श्री शिंदे यू जी, पर्यवेक्षिका सौ श्यामल नंदकिशोर मोघेकर, प्राचार्य श्रीमती कातोरे संध्या विश्वनाथराव, संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी सदर कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी संस्थेतर्फे आणि सर्व कर्मचाऱ्यांतर्फे ज्येष्ठ वरिष्ठ लिपिक श्रीयुत सखाराम दादाराव कदम यांचा सपत्नीक शाल, स्मृतिचिन्ह, मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. श्री जवळकर एन यांनी मानपत्राचं वाचन केलं. यावेळी सुचिता सखाराम कदम, संस्थेचे सहसचिव श्रीयुत गजानन मुळे, मुख्याध्यापिका सौ पतंगे, एस एस सौ बांगर, एस पी, प्राध्यापिका प्राध्यापक श्रीयुत बी बी डी कदम, सचिव श्रीयुत विक्रम किशनराव शिंदे यांनी आपली मनोगत यावेळी व्यक्त केली. अध्यक्षीय समारोप श्रीयुत मुरलीधरराव मुळे यांनी केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीयुत मिटकर एल्लप्पा यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व कर्मचारी वर्गानं विशेष परिश्रम घेतले होते.
सेवानिवृत्त निवृत्तीच्या कार्यक्रमास सर्व उपस्थित झाले. अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यातील विद्यालयातील कर्मचारी तथा धाराशिव हनुमान ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ बाराशिव संचलित निवासी हायस्कूल बाराशिव तसेच इंदिरा गांधी कन्या विद्यालय जवळा बाजार येथील सर्व कर्मचारी माझ्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, आभार मानतो.
आदरणीय सखाराम काका वसमत तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये विशेषतः कार्यालयीन कर्मचाऱ्यांमध्ये काका म्हणून ते सर्वश्रुत परिचय आहेत. तसं त्यांचं वय जास्त नव्हतं तरीसुद्धा लोक त्यांना काका या नावानं संबोधले. या आमच्या शिक्षण क्षेत्रातलं या क्षेत्रातलं एक अलौकिक असं व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय सखाराम काका यांच्याकडं पाहिलं जात होतं. एक सदा न कदा प्रसन्न हास्य व्यक्तिमत्व असलेला हा माणूस कोणत्याही अडीअडचणीला या जिल्ह्यातल्या कोणत्याही कर्मचाऱ्यांना सर्वतोपरी मदत करणारा असा माणूस होता. मग बोनाफाईडपासून असो तर टी सीपर्यंत असो किंवा शालेय अभिलेखापासून ते शिक्षणाधिकाऱ्यापर्यंत किंवा उपशिक्षणाधिकाऱ्यापासून ते तुमच्या उपसंचालकांपर्यंत कोणत्याही क्षेत्रातली कामं असो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.